या लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा अर्थ काय, वैशिष्ट्य काय आहे? याचा अर्थ हा आहे की भारतीय जनता पक्षासारख्या बलाढ्य शक्तीचा आणि नरेंद्र मोदीसारख्या स्वतःला ईश्वरी अवतार समजणाऱ्या अहंकारी व्यक्तीचा भारतीय मतदार पराभव करू शकतात, हे या निवडणुकीचं पहिलं वैशिष्ट्य आपण समजलं पाहिजे. ही ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेने भारतीय जनतेला दिलेली आहे. एक व्यक्ती एक मत हे तत्व संसदीय लोकशाहीनं स्वीकारलं आणि ही संसदीय लोकशाही भारतात गेल्या 50 वर्षात रुजवण्याचं, वाढवण्याचं काम जे आहे ते पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी आणि यांच्या प्रयत्नांनी झालेलं आहे. हे या निवडणुकीचं खास वैशिष्ट्य समजलं पाहिजे. त्यामुळे या निवडणुकीचा निकाल आणि या निवडणुकीमध्ये सामान्य जनतेने निभावलेली भूमिका हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा विजय आहे असं मला वाटतं. हा एक भाग झाला, पण आपण इथे चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातल्या राजकारणाची आणि खास करून आंबेडकरी विचारधारेच्या पक्षांची. ज्या नेत्याकडे बोट दाखवावं तो नेता भाजपच्या कळपात दिसत होता. मात्र फॅसिस्ट शक्तीच्या विरोधात लढताना कोणत्याही आंबेडकरी नेत्याला आंबेडकरी विचाराच्या मतदारांनी कवडीचीही किंमत दिलेली नाही, हे या निवडणुकीचं आणखी एक वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य असं की बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या धरसोडीच्या राजकारणाचा, यांच्या अहंकारी राजकारणाचा पराभव यावेळी होताना दिसला. तिसरं असं की जर प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत आले असते तर ते स्वतः अकोला मतदारसंघातून सुमारे 2.5 लाखाहून अधिक मताधिकांनी विजयी झाले असते. या ठिकाणी विजयी झालेल्या संजय धोत्रे या माजी खासदारांच्या मुलाला अतुल धोत्रेला साधारण 4,57,030 मतं मिळाली आणि प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसच्या उमेदवाराची एकूण मताची संख्या जी आहे ती 6,93,151 होते. जर इथे थेट लढत झाली असती आणि महाविकास आघाडीचा प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा असता तर प्रकाश आंबेडकर सुमारे 2.5 लाखाहून अधिक मताधिकांनी खासदार झाले असते. याचा दुसरा अर्थ असा की भारतीय जनता पक्षाच्या पारड्यात एक जागा कमी पडली असती. मागच्या म्हणजे 2019च्या निवडणुकीत प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीमुळे साधारणपणे 9 ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा फायदा झाला होता. यावेळी ही निवडणूक जनतेनेच स्वतःच्या हातात घेतली होती आणि भारतीय जनता पक्षाच्या अहंकारी फॅसिस्ट वृत्तीच्या राजकारणाचा पराभव करण्याचं जणू जनतेनेच ठरवलं होतं. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांचा वापर करून घेण्याचं जे तंत्र गेल्या काही वर्षात भारतीय जनता पक्षानं विकसित केलं, त्याचाही या निवडणुकीत पराभव झाला, त्याचाही फारसा प्रभाव पडलेला दिसलेला नाही. वंचित बहुजन आघाडीने जवळपास सर्व जागा लढवल्या होत्या आणि प्रकाश आंबेडकर यांची अकोल्याची जागा वगळता सर्व ठिकाणी, अगदी सर्व ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांची डिपॉझिट जप्त झालेली आहे. ही निवडणूक आमच्या विरोधात भाजपची निवडणूक आहे असं प्रकाश आंबेडकरांचा दावा या निवडणुकीत फोल ठरला, मातीमोल झाला. मात्र दुसऱ्या बाजूला बघितलं तर प्रकाश आंबेडकरांमुळे या निवडणुकीतही किमान 4 ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आल्याचं आपल्याला दिसत आहे. अकोला, हातकणंगले, बुलढाणा आणि उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात वंचितचा भारतीय जनता पक्ष आघाडीला फायदा झाल्याचं चित्र आपल्याला या निवडणुकीत दिसून आलं. हातकणंगले मतदारसंघात शिंदे सेनेचे जे उमेदवार होते माने यांना 5,20,109 मतं मिळाली आणि जर प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत असते तर त्यांना 5,39,335 मतांची त्यांची बेरीज होते. म्हणजे इथेही शिंदे गटाचा उमेदवार साधारण 30,000 मतांनी निवडून आलेला आहे. ती मतं वंचितने घेतलेली आहेत. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातला एकूणच निकाल वादग्रस्त ठरलेला आहे. मात्र तिथे अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर या लढतीत प्रकाश आंबेडकरांचा उमेदवार जर महाविकास आघाडीसोबत असता तर अमोल कीर्तीकर सहजपणे निवडून आले असते. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात माजी खासदार प्रताप जाधव साधारण 40,000 मतांनी निवडून आलेले आहेत. त्यांना 3,49,867 मतं मिळाली आणि जर प्रकाश आंबेडकर आणि महाविकास आघाडीसोबत असती तर त्यांना 4,98,829 मतं मिळाली असती. हे जर चित्र बघितलं तर प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितमुळे यावेळी भाजपच्या पारड्यात म्हणजे भाजप आघाडीच्या पारड्यात साधारण 4 खासदारांची भर पडल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसून येत आहे. एवढं सगळं करूनही प्रकाश आंबेडकरांच्या हातात किंवा आंबेडकरी चळवळीच्या हातात मात्र काहीही लागलेलं नाही. रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे आणि इतर जो नेता बघील तो नेता भाजपच्या कळपात होता आणि दुसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकरांचं राजकारण हे भाजपला पूरक असल्याचं दिसत होतं. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आंबेडकरी चळवळीचा अजेंडा किंवा आंबेडकरी चळवळीचा हस्तक्षेप कुठेही दिसून आला नाही. एकूणच आंबेडकरी चळवळ, रिपब्लिकन पक्ष यांची या निवडणुकीमधली कामगिरी शून्य भोपळा आहे.
मागच्या एका व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की प्रकाश आंबेडकरांनी समाजाचं ऐकलं असतं. खरं तर जनतेचा कौल काय आहे, जनतेच्या मनात नेमकं काय सुरू आहे याचं भान असणारा नेताच खरा नेता असतो. ही समज असणारा नेताच खरा नेता कसोटीवर उतरतो. ही चूक प्रकाश आंबेडकर वारंवार करताना आपल्याला दिसत आहेत. या निवडणुकीमध्ये जनता मोदी सरकारच्या विरोधात आहे, हिंदुत्वाच्या फॅसिस्ट विचाराच्या विरोधात आहे हे स्पष्टपणे दिसत असतानाही आणि महाविकास आघाडीसोबत त्यांना निमंत्रण आलं असतानाही प्रकाश आंबेडकरांनी तकलादू कारणं दाखवून स्वाभिमानाच्या नावाखाली स्वतंत्रपणे उमेदवार उभे केले आणि स्वतःचं हसं करून घेतलं. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी जसं म्हणालो होतो की वाळूत मुतलं तर फेसना पाणी, ही अवस्था आज प्रकाश आंबेडकरांच्या राजकारणाची झालेली आहे हे दुर्दैवानं म्हणावं लागतं. जय भीम. मी Bandhuraj लोणे.